राहुलदादा टेके पाटील ट्रस्टच्या पुढाकारातून वारीत 486 जणांची मोफत नेत्र तपासणी, विद्यार्थ्यांचा देखील सहभाग. kopargaon तालुक्यातील वारी येथील दिवंगत ग्रामपंचायत सदस्य राहुलदादा टेके यांच्या जन्मदिनानिमित्त राहुलदादा मधुकरराव टेके पाटील चॅरिटेबल ट्रस्ट व तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व तिरळेपणाची शस्त्रक्रिया शिबिर नुकतेच उत्साहात संपन्न झाले. या शिबिरामध्ये स्थानिकांसह वारीतील shree rameshwar vidyalaya व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी अशा एकूण 486 जणांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी kopargaon panchayat समितीच्या गट शिक्षणाधिकारी शबाना शेख, kopargaon तालुका विद्यार्थी सहाय्यक समितीचे अध्यक्ष हिरालाल महानुभाव, गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्टचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे, बांधकाम व्यावसायिक PD Aher, Ahilyanagar बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट अमोल धोंडे, माजी सभापती मच्छिंद्र टेके, बाजार समितीचे माजी सभापती मधुकर टेके, बाजार समितीचे माजी सभापती सुरेश जाधव, बाजार समितीचे संचालक प्रकाश गोर्डे, वारीचे उपसरपंच विजय गायकवाड, प्रथम लोकनियुक्त सरपंच सतीश कानडे, डॉक्टर सर्जेराव टेके, स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट शरद जोशी, ग्रामपंचायत सदस्य विशाल गोर्डे, अनिल गोरे, दौलत वायकर, योगेश झालटे, विशाल सांगळे, मुख्याध्यापक सुधाकर साळुंखे, मुख्याध्यापक चंद्रकांत माळी, गजानन टेके, नानासाहेब टेके, गौतम जोशी, अशोक मलिक, राजेंद्र मुरार, तुलसी I हॉस्पिटलचे doctor Harshal Pathak, social worker Kailas Bhad यांच्यासह ट्रस्टचे सर्व स्वयंसेवक, राहुल दादा मित्रमंडळाचे सर्व सदस्य, शिक्षक, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक ट्रस्टचे अध्यक्ष पत्रकार रोहित टेके यांनी केलं. याप्रसंगी हिरालाल महानुभाव, आदिनाथ ढाकणे, मच्छिंद्र टेके, मधुकर टेके, प्रकाश गोर्डे, विजय गायकवाड, विशाल गोर्डे, दौलत वायकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना दिवंगत rahul teke यांच्या कार्यांच्या आठवणींचा मागोवा घेतला. तसेच गेली 4 वर्ष ट्रस्टच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले. या शिबिरामध्ये तपासणी करण्यात आलेल्या 486 जणांमध्ये स्थानिक 19 जणांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच 30 विद्यार्थ्यांना मोफत चष्मा वाटप करण्यात येणार आहे. तिरळेपणा असलेल्या 3 विद्यार्थ्यांची मोफत तिरळेपणाची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या प्रसंगी मान्यवरांचे स्वागत व सूत्रसंचालन कैलास शेळके यांनी केले, तर माजी ग्रामपंचायत सदस्य गोरख टेके व डॉक्टर सर्जेराव टेके यांनी आभार मानले. Oscar News साठी रेणुका ढमाले सह अथर्व.